आंब्याच्या झाडाला
आंब्याच्या झाडाला आला आमचा पहिला आंबा, ओंकार रावांनाच माझ्यातर्फे खंबा.
आंब थांब पकडला आणि खेचला तरी हे बघ खेचल्यावर आलेला आहे, शेंडी सकट आलेला आहे.
आला.
आता इकडे सिटिंग आहे, पाणीपुरी दिसतंय इकडे, काय काय वेगवेगळ्या दिसतंय, लाईन्स आहेत. गाडी भरून आंबे आलेत बघा, इकडे पण आहेत आणि पाठीसुद्धा आहेत. हे पाठी छोटे फळ आहेत ना? वा, त्रिकोणी. हे ह्याच्यात दोन पाव. चला तुम्हाला आजची इकडे ऑर्डर दाखवतो. आजची ऑर्डर आहे आपली उपमा आणि इकडे आमचा उपमा संपलेला आहे नाही,
नाही आहे.
आहे अजून.
म्हणून आम्ही दोन कड्यामध्ये बनवले बघा. काल पण आम्हाला दोन कडे लागले, कारण काल दहा प्लेट पोह्याची ऑर्डर होती. तसंच इथे आता हे
आधी तो का
बघा, इकडे एक कडे उपमा संपलेले, एक दोन तीन सात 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 आपल्या टोटल आज पण दहा प्लेटची ऑर्डर आहे. हा आपला व्यवस्थित आहे.
चौकात चौकात.
इकडे सर्विंग बघा कशी होते आहे. ओके, गरम गरम आहे बघा एकदम. चला आता पटकन पटकन जाऊ दे ना, तर हे थंड व्हायचं. सात, हे झालं आठ. ओके, हे आठ प्लेट गेलेली आहे. आठ, हे गेली नववी प्लेट. तर आपला हिशोब राईट होता, तरी दहा प्लेटची ऑर्डर तरी आम्ही हे दोन एक्स्ट्रा बनवतोच. हे नऊ प्लेट आल्यावरतून फोन आलेला आहे की त्यांना भूक लागलेली आहे, पण इकडे कसं बनवायला पण वेळ
दहा झाला ना?
दहा झाले.
बघ.
लागतो. नाही, नऊ झाले,
तीन तीन सहा सात आठ नऊ, एक पाहिजे.
नऊ. हा, एक दे.
एक राहिलेला आहे,
आणि कसा उपमाला वेळ लागतो जरा, पोह्यापेक्षा तरी उपमाला वेळ लागतो.
कारण सर्व कांदे बिंदे सर्व चिरायला सर्व व्यवस्थित लागतं.
नाही, कसा रवा चांगला भाजला पण गेला पाहिजे आधी.
हो, ठेव त्याच्यावरती.
हा, रवा भाजला पण गेला पाहिजे आधी.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा,
नऊ.
दहा प्लेट, दहा चमचा त्याच्यावरती ठेवा साईडला हा. आणि इकडे सर्व वरतून भरून भरून देतोय आपण, जे जे कमी वाटत आहेत आपल्याला. ओके, बाकी सर्व बरोबर आहेत, जाऊ द्या.
जाऊ द्या.
झाकण घेते. ओला आहे मागे.
पडायला होईल ते.
पाण्यात चप्पल आहेत पायात. असं नाही.
आरामाच.
ओके, तर इकडे आपले दहा प्लेट उपमा चाललेला आहे बघा, जाऊ द्या. आणि बाहेर तुम्हाला दाखवतो, काल रात्री एवढा पाऊस पडला आहे, सर्व सर्व पाऊस पडल्यानंतरचं वातावरण बघा बाहेर. आमची बुब्बू बघा मध्ये झोपली आहे. आणि हा आपला गेले दहा प्लेट उपमावरती. अजून लागला की विचारा काकी.
चालेल, ठीक आहे.
ओके, हे बघा इकडे आपले हे पायरीचे आंबे पण तुम्हाला पाहिजे असेल तर मिळतील. साडेतीनशे. हे किती वाले आहेत?
हे साडेतीनशे, तीनशे, साडेतीनशे, अडीचशे.
ओके, हां, ते आता सध्या नको, आता गेस्ट नाही आहेत ना.
हं, हं.
हां, ते गाडी गाडी दाखवतो बघा.
चालेल.
जर तुम्ही ऑर्डर दिलात तर अशी गाडी भरून ते आणतील आणि तुम्ही इकडच्या इकडे घेऊ शकता. हे त्यांचे ऑर्डर आता ते पोच करतात बघा. हे सर्व पायरीचेच आंबे आहेत बघा, सर्व पायरीचे आंबे. गाडी भरून आंबे आलेत बघा. इकडे पण आहेत आणि पाठीसुद्धा आहेत. हे पाठी छोटे फळ आहेत ना?
हो हो.
ओके, म्हणजे जसे फळ पाहिजे तसे आहेत बघा. हे बारा राहतात आणि ते दहा राहतात. ओ टी पी आलं आहे? नाही, ओ टी पी नाही. बघा, आपल्या घरपोच Swiggy, Zomato, delivery, Amazon, Flipkart सर्व येतं. ते बघा, काजलने काहीतरी मागवलं. काय मागवलं? कुठे शॅम्पू?
नमस्ते.
बोल.
आज मी डॉक्टरकडे जाते आहे, गुडघ्याच्या डॉक्टरकडे. म्हणजे खूप पाय दुखतात आहेत ना, मग बघूया आज इथे रत्नागिरीचा डॉक्टर करायचा आहे, गुडघ्याचा डॉक्टर.
हां, आणि मम्मी नमस्ते बोलली, ते कॅमेरा चालू नाही झाला असं मला वाटतंय, का झाल्याचं समजत नाही, पण बोलली ना नमस्ते तू?
हा नमस्ते.
हां, आता वाजले किती? फोर फॉर्टी एट. पाचची अपॉइंटमेंट आहे आपली.
हम्म.
जाऊया. आणि वातावरण बघा.
पावसाळा आहे.
हां,
सकाळी एवढा पाऊस पडला ना, घरातनं बाहेर पडायची सुद्धा हिंमत नाही होती, एवढा पाऊस पडत होता.
सकाळी हे बघा ना, सर्व कसं काळ्या काळ्या झालं सर्व.
गेला ते धुपून गेला सगळा.
माती बिती सर्व धुपून गेली ना.
हम्म.
आता कार आहे म्हणून काय टेन्शन नाही पावसाचं, नाहीतर लय प्रॉब्लेम व्हायचे.
टेन्शन नाही आपल्याला. होय.
चला बसा. चला, आम्ही कारमध्ये बसल्या बसल्या बाहेर पाऊस सुरू झालेला आहे. आणि अजून एक की
आणि आमच्याकडे छत्री नाही आहे.
जे काय ते कारमध्येच बसून करायचं आहे.
<laughs> डॉक्टरला पण कारमध्ये बोलूया, चेक करा. <laughs>
चला जाऊया.
चला.
तशी मम्मीची सर्व प्रोसिजर मुंबईला होत होती आणि आमचं बरेच दिवस मुंबईला जायचं, अजून मुंबईला जायला पण अजून वीस पंचवीस दिवस आहेत. तर इकडे एक व्हिजिट देऊन बघूया आपण. गाडी बरोबर पार्क झाली ना? हा कोणतं हॉस्पिटल आहे समोर? काय बोलली तू?
नाही, ते भरपूर मोठे मोठे डॉक्टर आहेत वाटतं.
Hi fi doctor.
Hi fi doctor.
Hi fi माणसाला हायफाय डॉक्टर लागतात ना.
<laughs>
गुडघे दोन्ही दुखतात तुझे?
होय.
चल महात्मा चल. अपॉइंटमेंट घेतली पाचची. हा बरोबर, पाच सहा. ही फाईल बघूनच माणूस सांगेल हड्डी हड्डीचा डॉक्टर आहे.
हा. हड्ड्या मस्त सोडवलेले आहेत.
भरपूर हड्डे आहेत आणि तुम्ही पण व्हिडिओ बघत असाल ना, तुमची कोणती हड्डी ढिल्ली झाली बघून ठेवा इकडे. डॉक्टरांचं प्रमोशन नाही करत आहे आम्ही, आज जस्ट पहिल्यांदा चालू आहे. हे सर एक्सरसाइज दिलेत बघा इकडे.
चला झालं का? हे बघा काय काय औषधं लिहून दिले, दाखवतो तुम्हाला सर्वांना. इकडे पाऊस पडला वाटतं. दोन तीन औषधं, नी कॅप आणि स्प्रे दिलेला आहे ना.
हो, निकॅप आहे आपल्याकडे, स्प्रे फक्त घेऊया.
मांडी घालून बसायचं नाही, खाली बसायचं नाही, कॉमोड वापरायचा.
हो, मला मांडी घालून मला मांडी मला मांडी घालून जेवायला लागतो.
हां, मग ते पुढच्या वर्षी ऑपरेशन लिहून घ्या इकडे.
ए
<laughs>
मग काय
इकडे जाऊया मेडिकल.
गाडी नाही तिकडे घेऊया.
मेडिकल. अरे वा, लाटा बघ बाबू, बोटिंग चालू झाली ती बघ.
वा वा,
हम्म.
मांडवी बीच जरा सुधारली, जाऊया काय?
जाऊया चल.
चल.
बाबू बोटिंग, पण बोट उलटी होते का?
मस्त.
काय नाही नाही नाही,
नाही ना, बोट उलटी नाही ना होत?
वारा सुटलाय ना, वारा सुटलाय.
चढायचं काय? ही बघ बोट.
ते पैसे देऊन तिकीट काढून जाऊ शकतो त्याच्यात.
हो, आता चालू केली आहे वाटतं बोटिंग.
मांडवी बीच पण सुधारली. हा मी मांडवी बीच पण सुधारली जरा.
हा, सुधारली हो, मस्त झाले आता,
मस्त
ते इकडे
छान झालं.
वाटतंय.
सिटिंग आहे, पाणीपुरी दिसतंय इकडे, काय काय वेगवेगळं दिसतंय, लाईन्स आहेत. ते काजलला लहान मुलांची बोटवर बसा. पाऊस यायच्या अगोदर पाऊस इकडे पडणार ते बघा. आणि हे लाईन नाईटला हे सर्व तिकडे वॉकिंग करायला सर्व छान वाटेल ना.
हा गेली बोट, गेली बघ, बोट गेली बघ. मांडवी बीच मध्ये मजा करायला आपल्या सोबत गुरं पण आलेली आहे.
सर्वांना एक एक प्लेट पाणीपुरी द्या. बसा खुर्चीवर एक एक सर्वांनी.
तो बंजी जम्पिंग कडे ह्याच्यात बघतोय, तो ह्याच्यात बघतोय.
सॉरी. एवढी एवढी वासरं आम्ही पूर्वी सोडायची पण नाही.
हे बघ हनुमान.
काय
एवढी एवढी वासरं छोटी छोटी आम्ही सोडायची नाही मोठी झाल्याशिवाय, पण आता लहानपणीच सोडली आहे त्यांना.
काय
आणि ते समुद्रावर काय खाणार ते?
वारा खायला आली आपल्यासारखे, हवा खायला आली.
हवा खायला आली.
चल पाय घ्या आतमध्ये. ओके, तर इकडे आला तर पाणीपुरी खायला बियला भरपूर आहे, पण भरपूर गर्दी असणार इकडे. या मांडवी बीचला गेटवे ऑफ रत्नागिरी सुद्धा म्हणतात.
हम्म.
ओके, क्राऊड बघा भरपूर आहे इकडे, आजूबाजूला सर्व बघा. इकडे पार्किंग आहे, वेटिंग आहे. आणि ह्या जे कमान इकडे आहे ना वरती, तिकडेच लिहिलं आहे गेटवे ऑफ रत्नागिरी. बॅटरी आणली? बॅटरी
हम्म देऊ
काय पाहिजे ते आणा.
ऑफ झाल्यावर हे कर.
घ्या तुला मग काय, तुला एक माग, मला एक, तू पण माझ्यासाठी मागव घे काजल.
तुला काय पाहिजे?
ते पण बघायला आले काय आहे.
खायला आली ते.
आपल्या फिश थालीमध्ये ठेवायची का मच्छी?
नको नको.
ठेवूया वेगळी.
तर इथे आमची पहिली डिश आली आहे पावभाजी. ही कोणी मागवली आहे?
गाजर.
धर दोन पाव, दोन पाव खायला घे.
धर. चमचा बिमचा काय नाही.
चमचा इकडे आहे बघ ना.
अरे कालूया बटर बटर
घे मग तुम्ही दोघांनी एक एक खायला घ्या.
काय बघ केलं नाही.
खा खा.
पण द्या. आपण काय बोलू, निकल.
छान आहे,
आम्ही आम्ही ह्या रेस्टॉरंटमध्ये ह्याच्या अगोदर पण आलो होतो, काजल आणि मी.
कांदा नाही टाकत.
तुला दहीवडा, मम्मीला दहीवडा पार्सल घेतलेला आहे ना लक्षात?
एकदा आलेलो. हा.
छान होता.
हे बघ, ऑल टाइम फेवरेट दहीवडा चमचा
दही भल्ले, दहीवडा
दहीवडा बघून कोणाची आठवण येते, कसली आठवण येते?
मुंबईची विक्रोलीची.
विक्रोळी.
हे बघ असे दहीवडे पाहिजे. हे बघ मी नरम बघ, त्यावेळी नरम नव्हते, आपण गोव्याच्या ट्रिपमध्ये होतो. हे बघ हे नरम आहेत बघ.
नरम आहेत.
हे खाऊन बघ,
ते तोडून दिले कुठे.
खाऊन बघ काजल, खावा. तीन चमचे घेतलेत बरोबर मी. वा त्रिकोणी.
मसाला डोसा
हे ह्याच्यात दोन पाव काका गेले.
आणतात
आणि त्यासोबत मसाला डोसा पण टेस्ट करून बघा, मम्मीला आवडला ना भरपूर. हे ह्याची भाजी कुठे आहे भाजी?
आवडला.
आतमध्ये, भाजी आतमध्ये.
पण हे सर्विंगची स्टाईल मला आवडली जरा, मस्त आहे ना.
हम्म.
आता हे बघा खाली, बघा खाली पा भाजी पडली.
भाजी पडली.
तिघांनी खावा, तीन तुमच्या दोघांकडे आणि माझ्याकडे एक असा.
कोपरा कोपरा
त्याला दोन पाव पाहिजे ना आपल्याला. या अजून एक प्लेट आम्ही दहीवडा मागवलेला, आम्हाला दहीवडा भरपूर आवडला. हे हे फाय स्टार रेटिंग ह्याला, फाय स्टार ह्याला, ह्याला पण फाय स्टार.
मसाला डोसा पण खूप मस्त आहे. सगळ्याला पाहिजे.
हे पण सुंदर आहे, एकदम छान आहे. आवडला आवडला नाश्ता?
आवडला एकदम मस्त.
गुडघ्याचा डॉक्टर पावला, नाही तर आम्ही गोळ्या घेऊन निघणार होतो घरी.
दहीमध्ये बुडवणार होता. चटणी द्या मला. सांबार पण छान आहे ना. बस चहा मागवली, चाय चाय बरोबर हे पाव खायचं काय?
पावभाजी नाही का?
खातोय, संपेल ती. हे बघा एक मसाला डोसा संपवला, दुसरा मागवला, म्हणजे एवढा आवडला. दोन दही वडे मागवले, दोन मसाला डोसे, हा दुसरा एकदम सुंदर, एकदम छान.
हा दुसरा आहे दहीवडा आणि चहा.
बघा आता आम्ही खाऊन झालं, आमचं खाऊन झालं, आता गाडीत थांबलोय कारण काजल गेली आता
औषध आणायला.
औषध आणायला, मम्मीची नवीन औषधं.
चला आता काजल आलेली आहे. फक्त एक मला सांग काजल, बिल किती झालं आपला?
नऊशे काहीतरी पुढे झालेला, आठशे पंचवीस, दहा पर्सेंट ऑफ. तुला मेसेज आलाय.
हां, आता मला सर्वांना हेच सांगायचं आहे, तुम्ही कोणत्याही मेडिकलमध्ये जा, लोकल असू दे, मोठा असू दे, आजूबाजूलाचा असू दे, समोरचा असू दे, नाही तर वर कुठचाही असू दे मेडिकल, तुम्ही बिंदास तिकडे टेन पर्सेंट ऑफ मागू शकता.
हा.
समजलं? आणि जर तुमचा बिल दोन हजारच्या वरती किंवा अडीच हजारच्या वरती असेल तर तुम्ही पंधरा पर्सेंट ऑफ मागू शकता.
पंधरा.
दुसरं असं आहे की तुम्ही ऑनलाईन मागवलं तर सरळ पंधरा पर्सेंट मिळतो
हो.
हा.
आणि फ्री पण येतं काय ना काय, हे मी तुम्हाला सांगायचं आहे.
हा, बरोबर.
म्हणून बघा डॉक्टरांच्या बाजूला सुद्धा होतं मेडिकल, पण तिकडून घेतलं नाही.
एक
नाहीतर तुम्ही सेम जेनेरिक मेडिसिन घेऊ शकता, अजून कमी होऊ शकतं ते. पण कोणत्याही हां पण कोणत्याही मेडिकलकडून तुम्ही बिंदास टेन पर्सेंट ऑफ मागू शकता.
फक्त कंपनी वेगळी असते त्याच्यात. हो, आणि मेडिकलवाले समोरून तुम्हाला देणार नाही ऑफ विफ. आपण बोलायचं की ह्याच्यावर ऑफ द्या आम्हाला.
कारण मी स्वतः पण बघितलं की जेव्हा मी पण जातो ना, बिल झालं समजा हजार रुपयाचं बिल झालं ना, क मी बघितलं आजूबाजूला कोणालाच दिलं ना, मी बोलला टेन पर्सेंट ऑफ करा, लगेच त्यांनी नऊशे रुपये घेतले माझे, शंभर रुपये कमी झाले.
हा. हा, तेव्हा दिलं. हो.
हे तुम्ही मागा, जर ब्लॉग बघता तर तुम्ही मागू शकता आणि त्यांना द्यायलाच पाहिजे. चला चला, मम्मीच्या औषधं तर हे आहेत बघा, हे असं सर्व एक डब्बा, हे बघा हा इथे दुसरा डब्बा, हे सर्व चालूच आहे. त्यासोबत ॲडिशनल मम्मीच्या गोळी इकडे अजून चालू झालेत. बघ तुला ही गोळी घे आता एक, ही गोळी घे, हे बघ ही एक गोळी घे, आणि आणि हे स्प्रे आहे तुला दिलेला.
ही. हं. यात पण गोळीच आहे. हां.
स्प्रे उघडूया का जरा?
हां.
हे बघा ह्या नावाचा स्प्रे दिलेला आहे गुडघ्यासाठी. आणि गुडघे तुझे कधीपासून दुखतात आहेत?
मुंबईला पण गेले तेव्हा दुखत नव्हते.
हो, हे बघा इकडे स्प्रे कसला दिला आपण बघू.
गुडघ्याचा तर सर्वांनाच प्रॉब्लेम झालेला आहे.
हो, सर्वांनाच प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्यासोबत इकडे स्प्रे बघा कसला दिलेला आहे. हे काय गोळ्या आहे त्याच्यात?
होय.
आणि हा स्प्रे बघ एवढूच आहे मम्मी, हा बघ, आणि थंड स्प्रे आहे.
हां.
गुडघ्यावर मारायचं तर तुम्ही सुद्धा तुमच्या गोळ्या असेल तर टायमिंगवर घ्या, गोळ्या चुकवू नका, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळ्या बंद करू नका. आणि काय प्रॉब्लेम झाला, काय दुखायला लागलं तर लगेच डॉक्टरकडे जाऊन उपचार करून घ्या आणि आपापली काळजी घ्या सर्वांनी.
बरोबर.
आणि सर्वांनी स्प्रे मारा, औषधं खावा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. त्यात कसल्या गोळ्या आहे? ते आयुर्वेदिक गोळ्या असतात तसेच वाटतं ते ना?
हां.
काय काय आहे?
ते <laughs>
कापूस.
कापूस काढायचे त्याच्या खाली गोळ्या असतात, त्या खा त्याच्या खाली गोळ्या असतात.
ते असतं वर आधी.
हा काय?
कापूस काढायचं म्हणजे ते त्याच्या खाली गोळ्या असतात.
काढा ते.
नाही तर कोणी कापूस खायला सुरुवात केली तर हे स्प्रे पण मारायचं तुला, मारचं.
<laughs>
केवढी मोठी बाटली स्प्रेची.
आंबा फिरून फिरून आहे ना, आंबा फिरून फिरून आपल्या जागेवर गेला परत.
काय बोलले?
मी काय बोलतच नाही, तुम्हीच बोला काय ते.
आता आपल्या आंबा आंब्याला एक आंबा आलाय ना, प पहिल्यांदाच
आंब्याला आंबा आलाय. आंब्याच्या झाडाला आपला एक आंबा आलाय.
आंबा आलाय. तो ज्या जागेवर आला होता ना त्या जागेवर ना तो खाली येऊन खाली त्या मुदापर्यंत फिरून तो परत आज बघितलं तो परत आपल्या जागेवर गेलाय आणि पिकलाय.
जागा दाखवा आम्हाला ती.
चल
बघा, पहिला आंबा आलाय म्हणून कशी तयारी केली बघा.
मग पहिला आंबा आहे ना,
आणि हा आपला आंबा केसरी आंब्याचं झाड आहे आणि एका मुदत आम्ही दोन आंब्याचे झाडं एकत्र लावलेत केसरी.
केसरी आंब्याचं झाड आहे.
तिकडे पेटवायला पाहिजे, जाईपर्यंत हे होईल परत.
चला त्रिदेवीन
ती नाही, ते गेला.
आहे
दुसरी गाडी घे.
गेला काय
ती वापरली मी गाडी, एकच होती ती.
होय, वापरलेली परत.
हे आहे तिकडे जाऊ देवाच्या इकडे.
बघा, गडबड बघा.
आहे तिकडे माचीस
म्हणून घरी कोणतरी सिगरेट पिणारा असता.
नाही आई.
हा.
तर लाईटर असतावर
<laughs>
टुचूक टुचूक.
सवय नाही ना.
सवय नाही.
नाही, सवय नाही माझीच वगैरे पटकन घ्यायची ना.
काय
असं तिकडं भारी.
पिकला काय?
दिसला काय तुला?
हा.
कुठे गेलाय बघ.
पिकला पण
तुझा दाखव ना पहिला आंबा दाखव ना.
दाखव काजल, कुठे पिकला आंबा.
आंब्या तू आंब्याच्या झाडाला हे लाव, हळद कुंकू लाव.
आता तो आंबा खेचला की पडणार तो खाली.
हा, आंब्याच्या झाडाला लाव हळद कुंकू.
जवळ जी फांदी आहे त्याला लाव.
आणि पुढच्या वर्षी चांगला पटकन पटापट आंबे येऊ दे.
पंधरा डझन.
पंधरा डझन काय जास्त पण येतील.
हो यांनी किती डझन येतील?
फवारणी नाही केलेली.
एकाचे एकवीस म्हणतात ना, एकाचे एकवीस.
एकवीस होत.
मग
मग फवारणी करायला आणूया.
तू असं असं कॅमेऱ्यामध्ये घेतला का त्याला?
घेतला घेतला. आता खेच त्याला, खेच.
नाही काजल काढू दे. तू काढिये, तू तू काढिये.
काजल कोण? मी काढू? थांबा, आपण जाऊया समोर समोर.
हा तू का हा
हे गेला माझा हात. हे पकडला पकडला आणि खेचला तरी हे बघ, खेचल्यावर आलेला आहे,
येतोय की नाही?
आला. अरे वा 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 वा, केवढा आंबा आहे.
शेंडी सकट आलेला आहे. हे बघा माझं साईज बघा, माझ्या हाताच्यापेक्षा मोठा आहे.
होय
पकडतं काजल तसं, आपल्या हापूसपेक्षा मोठे आहे ते, लांब लचक आणि शेप बघा, आंब्यासारखा शेप आहे बघा. ते टोकेर असतं ना, टोक असते तशी.
मस्त. म्हणजे केसरी आंबा पण मोठा आंबा आहे.
येस, चला चला कापायला झाला आता, राहू द्या.
कलर छान आलाय. अजून पिकला नाही आहे.
ए नाही नाही,
नाही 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 पिकला नाही आहे, तयार झाला.
इकडे नको अजून.
वेळ आहे, गवतात ठेवायचं रे.
नरम तर आहे.
हा, आधी आधी देवाच्या पुढ्यात ठेव आणि मग गवतात ठेव, पेटीत ठेव.
गवतात ठेव.
थांब, वजन बघू इकडे दाखव किती वजन असेल. थांब, जे एक्सपर्ट आहे त्यांना विचारूया. वहिनी किती वजन असेल आता बघा जरा.
वजन काय आम्हाला नाही.
पाव किलो वरती आहे, है ना?
हम्म. हो.
दाखव. हो जड आहे.
पाव किलोच्या वरती आहे. इकडे दाखव मम्मी, बघ मम्मी किती आहे,
कलर मस्त आलाय भारी.
किती आहे.
पाव किलोच्या वर आहे ना.
हो.
चला आता देवाकडे आपण ठेवूया, देवाकडे ठेवा.
तर अजून दो दोन दिवसांनी पिकेल ना?
हे रे.
हा, चांगला पिकेल.
टेस्टिंग.
होय, दोन दिवसांनी चांगलाच पिकेल. पहिला देवाला फळ आपलं. सारे क म प ध नि सा. सा झाड आपलं सा.
तसंच पहिला नारळ येईल ना कोणत्या तरी नारळाच्या झाडाला, तेव्हा ठेवूया आपण.
हा. हा.
आता बरोबर चमकला. चला, अशा प्रकारे पहिला आंब्याचा झाडाचा आंबा आलेला आहे,
उद्घाटन उद्घाटन.
होय, ते बरं वाटतं ना असं.
झालेला आहे. हम्म.
मस्त वाटतं, आपल्या आंब्याला आंबा आला.
आपल्या हो.
आपल्या आंब्याला आंबा,
आंब्याच्या झाडाला आंबा आला.
झाडाला आंबा आला. आपल्या आंब्याला आंबा नाही होऊ शकत.
चला, त्याच खुशीमध्ये आता काजल तुम्हाला एक नाव घेऊन दाखवणार आहे.
काय काय चल.
नाही,
नाही नाही, कसं काय मला ते बनवायला वेळ लागणार.
एक घे ना आता, आंब्यावर ना तरी घे. आंब्यावर ना तरी घे. तिला बोलव, उषाला बोलव.
आंब्या आंब्याच्या झाडाला आला आंबा, आंबा खाऊन आम्ही खाणार केक.
हा.
नाही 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 थांब.
नाही.
आंब्या आंब्याच्या झाडाला आला
आंब्याच्या झाडाला आला आमचा पहिला आंबा, ओंकार रावांनाच माझ्यातर्फे खंबा.
आंब थांब,
काय बहिणी, काय बोलत होती?
मस्त
खंबा दिला तू बापूला.
खंबा,
मस्त बघ, मग झाला, बघ नाव घेतला, झालं चला.
आम्ही नाही पियत खंबा.
घेत ना विषय तो वेगळा, पण नाव घे सांगितलं मग घेतला नाही
होय. ते
आताच आताच
नाव.
आंब्यावर ना.
गोव्याला गेलो होतो, घ्यायचा होता स्वस्तात खंबा.
नाही.
गोव्याला आम्ही विचार विचारले ती तीनशे रुपयाची तीनशे रुपयाची बाटली शंभर रुपयाला.
ए उषा, तू घे उषा. उषा ये, उषा ये. ए तू घे ग.
नाही ग, नाही.
काय उशाला खंबा?
नाही, नाव घे.
उषाला म्हटलं आंब्यावर एक नाव घे.
नाव घेताय? अरे वा वा वा.
मग मी तर चांगलाच घेतलाय.
चला नाव घ्या नवऱ्याचं. घ्या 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 घ्या.
नाही हो.
एक घे, एक घे.
नाही नाही,
अगं मिस्टरांना असं नाव घे. पण काय म्हणतात मिस्टरांचं नाव काय ते आम्हाला
आता
काय आंब्यात
पण माहिती नाही.
आता काजलने काजल काजलने खंबा दिला, काजलने खंबा दिला तर तुम्ही ताडीमाडी द्या काहीतरी गावठी.
आंबा, माझ्या नवऱ्याला आवडतो पायरीचा आंबा. चला आता मला जेवणाची तयारी करायची आहे.
करा करा. चल आता बघा, इथे संध्याकाळचे साडेपाच वाजले. वातावरण असं झालं की आता सात साडेसात वाजतील ना, असं काळोख झालाय. आणि समोर तुम्ही बघाल तर पाऊस बघा आता. आणि गाडी अशी ठेवली की ह्याच्यावरती पाणी पडतंय बघ. गाडी जरा पुढे पाहिजे किंवा गाडी अशी पाहिजे. मग सायकल, बाईक पण, ॲक्टिवा पण मी इकडे घेतले.
हा.
आणि बुब्बू बघा आपली कुठे बसली आहे. बाहेरचं वातावरण बघा एकदम छान वाटतंय बघा. पाऊस पडतोय बघा. आणि आमची बुब्बू बघा कुठे बसली आहे. बुब्बू पावसाची तू इथे बसली आहे. सायकल पण आतमध्ये ठेवलंय.
वा वा वा, एकदम छान वाटतंय. सर्वात बेस्ट वातावरण जर कोकणात असेल तर ते पावसाचं, पण जरा सांभाळून चालायला लागेल. नंतर नंतर हे सर्व स्लिपरी होणार बघा. ते पाणी यायला लागलं वरतून बघा. एक काम मला करायचं आहे आता वरती जाऊन, ऐकलं का मम्मी?
हा.
आता वरती जाऊन कॅरम टोटली बंद करायला पाहिजे, कारण सर्व आता ओलं होणार, सर्व आता पाण्या वरती जाऊन दाखवतो.
हो.
या तुम्ही माझ्यासोबतच या. इथे बघा, बाहेर बघा किती छान वाटतंय. या, वा वा वा, हे बघा पाणी यायला लागलं बघा. तर हा जो कॅरम आहे तो आपल्याला पूर्णपणे बंद करून ठेवायला पाहिजे, नाही तर पाणी जाईल सर्व.